Electric shock लागून कराड तालुक्यात बाबरमाची येथे दोन सख्ख्या भावांचा मृत्यू. शेतात विहिरीनजीक फ्यूज बॉक्सचा लागला शॉक. रात्री उशिरा घडली घटना. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार बाबरमाची सदाशिवगड तालुका कराड येथे शेतात विहिरीजवळ फ्यूज बॉक्सचा शॉक लागून दोन सख्ख्या भावांचा मृत्यू झाला. तुकाराम खोचरे व शहाजी खोचरे अशी मृत भावांची नावे आहेत. तुकाराम व शहाजी खोचरे दोघेजण दुपारी घरातून शेतात जाण्यासाठी बाहेर पडले. त्यानंतर ते सायंकाळपर्यंत घरी परतले नाहीत. यामुळे कुटुंबियांची चिंता वाढली. त्यांनी मोबाईलवरही कोणताच प्रतिसाद न दिल्यामुळे अखेर सायंकाळनंतर तुकाराम खोचरे यांचा मुलगा शेताकडे गेला. यावेळी तुकाराम व शहाजी खोचरे विहिरीपासून काही अंतरावर मृतावस्थेत पडल्याचे त्यांना दिसले. त्यांनी तातडीने या घटनेची माहिती कुटुंबियांना तसेच ग्रामस्थांना दिली. रात्री शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक के एन पाटील यांच्यासह अधिकारी व कर्मचारी दाखल झाले. तत्पूर्वी तातडीने वीज पुरवठा बंद करण्यात आला होता. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.